Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, तुम्ही पाहताय chavadinews.com. मी प्राध्यापक NR Jagtap. आपण 2024चं लोकसभा निवडणुकीचं कव्हरेज चालू करतोय. आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील bhivari या ठिकाणी. bhivari हे गाव तसं पुणे शहराच्या अगदी लगतचं गाव म्हणून ओळखलं जातं. फक्त बापदेव घाटामध्ये आहे आणि पलीकडे जर बघितलं तर पुणे शहर हे अगदी भिवरीमध्ये म्हणजे पुरंदरमध्ये आल्याचंच चित्र दिसून येत आहे. त्या पद्धतीने PMRDA च्या माध्यमातून bhivari गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती सोयी सुविधा झालेल्या आहेत. भिवरीकरांच्या प्रतिक्रिया काय आहेत, कोण होणार खासदार, या माध्यमातून आपण भिवरीकर ग्रामस्थांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे, त्यांना भावी खासदार कोण हवंय हे जाणून घेणार आहोत. काका, निवडणूक आली आता 7 तारखेला निवडणूक आहे, कोण होणार खासदार असं आम्ही माहिती घेतोय. तर तुम्हाला भावी खासदार कोण व्हावं असं वाटतं, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
सुप्रिया सुळे व्हावं असं माझी इच्छा आहे.
का बरं सुप्रिया सुळेच का, सुनेत्रा पवार का नाही?
ते तसं म्हणजे त्यांना थोडा अनुभव आहे म्हणून.
बर,
जास्त वर्ष.
जास्त वर्षाचा. काका, आता तुम्ही ज्येष्ठ आहात, सुप्रिया सुळे ह्या 15 वर्षापासून खासदार आहे, सुनेत्रा पवारांना संधी द्यावा असं म्हणतात, मग त्यांना का संधी दिली जाऊ नये?
त्यांना दिली तर त्यांचंच माणसं आहे, ते आले तरी त्यांचा माणूस आणि हे आले तरी त्यांचा माणूस. आपल्याला फक्त यांनी गोळा करून हे केले.
बर
उद्या आलं तरी आमची सून आली म्हणणार, पोरगी आली तरी पोरगी आलीच म्हणणार.
बर बर,
पण त्यांचं काय आता आपल्याला काय सांगता येईल का तसं?
हा. बरं, आता भावी खासदार कडून काय अपेक्षा आहे तुमची, काय करावं खासदारांनी, काय करावं खासदारांनी काम असं तुम्हाला वाटतं की हे होणं गरजेचं आहे भिवरीमध्ये?
बरोबर. आमच्या भिवरीमध्ये पाण्याची व्यवस्था पहिली पाहिजे.
बर,
आणि हा रस्त्याची कोंडी होती व्हायला पंढरपूर रोड सारखा व्हायला पाहिजे.
सासवड कोंढवा. बर, म्हणजे सासवड कोंढवा हा रस्ता पुणे पंढरपूर सारखा व्हायला हवा.
घाटात बोगदा बी व्हायला पाहिजे अशी इच्छा आहे.
बर
पाण्याची व्यवस्था कुठून होऊ द्या, खडकवासल्याहून होऊ द्या, नाही ते गुंजवणीवर होऊ द्या, नाही तर बिरचा होऊ द्या, पाण्याची व्यवस्था एक झाली पाहिजे अशी आपली इच्छा आहे.
बर,
तारेकडे होतो, शिवतारेकडे होतो, ते बी गेला शरद पवार, आपला अजित पवारकडे गेला तर आम्ही तिकडे जाणार मग.
बर बर,
बस याच्या पलीकडे काय सांगायचं.
पण मला काय म्हणायचं, आता तुम्ही म्हणताय ठीक आहे, ते ही विधानसभेची निवडणूक नाही ना, ही आहे लोकसभेची निवडणूक.
लोकसभेचे मग आता लोकसभेमध्ये आता शिवसेनेचे सगळे
आणि हा म्हणजे तुम्ही हा म्हणजे विजयबापू शिवतारेंनी जी भूमिका घेतली त्या बाबतीत तुम्ही बर त्यांच्यासोबत जाणार आहात.
घेतली तीच आम्ही घेणार. हा.
बरं, भावी खासदाराकडून काय अपेक्षा आहे भिवरीकरांना, काय वाटतं, काय व्हावं?
काय काय केलंय त्यांनी तरी आतापर्यंत आपासून?
बरं, येणाऱ्या भावी खासदारांनी काय करावं असं वाटतं?
मग आता करताना तेव्हा सांगतोय आता मत आता आता मतदान तर आम्ही
तुमची इच्छा असेल ना की असं काही झालं नाही. आता बघा, 15 वर्षापासून सुप्रिया सुळे आहेत, तुम्ही म्हणता की विजय बापूंनी जी भूमिका घेतलेली त्यासोबत तुम्ही जाणार आहे, म्हणजे सुनेत्रा पवार यांच्या बाजूने जाणार आहे.
हा. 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 यांच्या बाजूला.
बरं, त्यांच्या बाजूने जाणार आहात तर मग आता सुप्रिया सुळे सोडून जर सुनेत्रा पवार झाल्या तर सुप्रिया सुळेंचं काही कामांवरती तुम्ही जे त्यांनी केले नाही असे काही काम आहेत का तुम्हाला वाटतं की सुनेत्रा पवारांकडून होतील?
नाही, आपल्याला नाही एवढं सांगता येणार.
बर, पाण्याची काय परिस्थिती गावामध्ये?
आम्ही तर काही नाही, आता मी खाली असतो, हडपसरला असतो, तर गावालाच असतो, पण आता तिकडेच निघालो.
बर बर, शेती वगैरे इकडे?
जा शेती इथेच आहे.
बर, येऊन जाऊन करताय.
हा.
शेतीला पाणी आहे का?
कुठे हडपसरला कुठे जा?
नाही नाही, इथं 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 आहे का पाण्याचे?
इथं आहे की पाणी देसाडी येतोय गावासाठी पिण्याचं.
दिसाड येतो गावासाठी पिण्याचं पाणी. बर, तुम्ही नाही ना अध्यक्ष कसले?
मला ते नका घेऊ.
तुम्ही मतदार आहेत ना?
नाही नाही, मला मतदानाचा अधिकार नाही.
मतदान तर करणार का नाही? आधी
आम्ही कटाळून फिरायला चाललोय मतदानाच्या दिवशी.
सांगा की चांगलं आपलं काय आहे.
का कंटाळून का चाललंय? नाही नाही, कंटाळून का चाललंय?
काय विकासच नाही आणि काय
काय विकास काय अपेक्षित आहे तुम्ही?
कुठलाच नाही काय.
तुमचं स्वतःचं मत असेल.
काय पाहिजे तुम्हाला?
आता मला सांगा, निवडणूक सोडून तुम्ही म्हणता की निवडणुकी म्हणजे निवडणुकीच्या बाबतीत नाराज आहात तुम्ही.
हा, निवडणुकीच्या बाबतीवरच नाराज आहे आम्ही. निवडणुकीच्या आदल्या दिवशी फिरायला जाणार आहे आम्ही.
तुम्ही जाहीरपणे सांगताय लोकशाहीचा अधिकार मिळाला तुम्हाला.
बुक करून ठेवलंय हो. आम्ही लोकशाहीचा आम्हाला अधिकार मिळून उपयोग नाही.
बर, म्हणजे काय ना इतकी नाराजी काय आहे?
आम्हाला मतदानच नाही करायचं, नोटाला बी नाही करायचं आणि कुणालाच नाही करायचं.
नाही काय असं म्हणजे काय कशामुळे काय
काय काय आम्हाला बघा ना, काय उपयोगच नाही काय.
काय अपेक्षित आहे तुमचं? म्हणजे समजा आता तुम्ही या वर्षी म्हणताय की आम्ही कोकणात जाणार आहोत, निवडणुकीवरती म्हणजे बहिष्कारच टाकता तुम्ही, मग निवडणुकीवरती बहिष्कार.
हा हा, बहिष्कार बहिष्कार. आम्हाला आरक्षण पाहिजे.
बर,
आरक्षणाच्या मुद्द्यावर कोण बोललंय का? बोललंय का?
कोणतं आरक्षण कसलं पाहिजे?
मराठा आरक्षण.
बर, मराठा आरक्षण.
हा हो, जो
म्हणजे आताच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दाच कोणी घेत नाही.
कुणीच घेतला नाही. आहे का कुणाचं काय? कुणाच्या ह्याच्यात आहे का, पत्रकात मध्ये आहे का मराठा आरक्षण आम्ही देणार, काय बोलणार, काय करणार? काहीच नाही. हे त्यांचं दरवर्षीचे तेच मुद्दे आहेत. आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही अमकं करू. मग तुम्ही दरवर्षी ते मुद्दे देता, मग असं एखाद्या वर्षी तरी पूर्ण करा ना सगळे. जसं लोक आमच्याकडनं अपेक्षा ठेवतात ना मतदानाची, मग मतदान करणाऱ्याने बी अपेक्षा ठेवली पाहिजे ना. तुम्ही आम्हाला काय करताय? दरवर्षी फक्त हेच घोषणाच द्यायच्या, मग त्यापेक्षा मतदानच नाही करायचं.
भिवरीकरांना काय अपेक्षा आहे? तुम्ही भिवरीचे नागरिक आहात, भावी खासदार जे आहेत, आता तुम्ही एवढी नाराजी व्यक्त केलेली आहे की अगदी निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्यापर्यंत, मग असं काय भिवरीमध्ये अपेक्षित आहे किंवा पुरंदर तालुक्यामध्ये तुम्हाला अपेक्षित आहे की जे खासदारांकडून होत नाहीये, लोकप्रतिनिधींकडून होत नाहीये, त्यामुळे तुम्ही निवडणुकीवरती नाराज आहात?
हा, नाही नाही, असं त्यांची सर्वसामान्य जे काम आहेत ना ही झालीच पाहिजेत.
बर,
हा, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय, दुष्काळ आहे, दुष्काळावरती काहीतरी केलं पाहिजे, दुसरं काय काय?
म्हणजे मराठा आरक्षण आणि दुष्काळ या गोष्टींवरती कुणी बोलत नाहीये.
दुष्काळ हा तर निसर्गाचा आहे, तो काय दुष्काळ काय कुठला एक नेता वैयक्तिक काय दुष्काळ दूर करू शकत नाही, ते काय कुठनं काय ओढून झाडून आणायचं नाही. त्याच्यावरती फक्त काहीतरी बाबा जनावरांसाठी काहीतरी चारा, पाण्याची व्यवस्था. आता माझी डेअरी आहे, डेअरी दूधवाल्यांच्या काय समस्या आहेत हे आम्हाला माहिती आहे, पण त्याच्यासाठी कुणाचंच काय नाही. आता दुधाला दर नाही, काय नाही, काय नाही, तेच तेच प्रश्न आहेत. सगळे म्हणतात आम्ही दर देऊ, आम्ही दर देऊ. दर प्रत्येक आलटून पलटून सत्तेत आहेच ना कोणी नाही कोणी.
बरोबर,
मग त्यावेळेस त्यांच्या लक्षात येत नाही का आपण ज्या वेळेस विरोधात होतो त्यावेळेस काहीतरी म्हणलो होतं, काहीतरी बोललो होतो, नाही येत लक्षात त्यांच्या. हेच तेच होणार, आता बी फक्त घोषणा करणार आणि काही होणार नाही.
म्हणून तुम्ही निवडणुकीवरतीच नाराज.
हा, मग नाही, निवडणूक मतदानच नाही करायचं. मतदानाचा एक दिवस सुट्टीचा एन्जॉय, त्यांनी 5 वर्ष एन्जॉय करतात ना, आपण एक दिवस एन्जॉय करायचं.
एक दिवस आपले एन्जॉय.
हा, एक दिवस आपण एन्जॉय करायचं, मतदान करायचं नाही.
पुरंदर तालुक्यातले मतदारांची ही बोलकी प्रतिक्रिया आहे की लोकप्रतिनिधी किंवा खासदार असतील, या निवडणुकीमध्ये उभे राहणारे उमेदवार असतील, एकंदरीत काय की लोकशाहीने दिलेला मतदानाचा अधिकार सुद्धा बजावावा असं वाटत नाहीये मतदारांना. इतक्या प्रचंड पद्धतीची नाराजी आहे. मराठा आरक्षण असेल, दुधाचा दराचा प्रश्न असेल किंवा दुष्काळाची परिस्थिती असेल, म्हणजे पाण्याची समस्या असेल, यासाठी भिवरीमधील एक मतदार आहेत की जे स्पष्टपणे सांगतायत की आम्ही मतदानच करणार नाही आहोत, आम्ही फिरायला जाणार आहोत. एकंदरीत या बाबतीत मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर एक मतदाराची प्रतिक्रिया ही कदाचित एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मांडली तर अशा पद्धतीने जर मतदार मतदान प्रक्रियेवरती बहिष्कार टाकण्यापर्यंत जात असतील, अगदी नोटाचं बटन दाबायला सुद्धा जात नाहीये, तर या बाबतीत देखील चर्चा किंवा विचारमंथन होणं गरजेचं आहे.
कुठल्याच राज्यात 50% वर मतदान नाही. आता जोपर्यंत मतदानाचं तुमची टक्केवारी बघितली आहे का, म्हणजे हे माझं नाही, अर्ध्या लोकांचं मत हे आहे की मतदानच नको. दरवेळेस फक्त आणि फक्त घोषणाचाच पाऊस आहे.
पण तुम्ही म्हणता मतदानच जर केलं नाही तुम्ही तर ते लोकशाही टिकणार कशी?
हा
मग लोकशाहीचा उत्सव किंवा लोकशाहीचा मुख्य आधार हा काय आहे?
हा हा हा, बरोबर.
हे निवडणूक. आणि मग ती निवडणूकच जर प्रक्रियेवरती असं तुमच्या पद्धतीने सगळ्यांनी जर बहिष्कार टाकायला चालू केला तर मग लोकशाही देशामध्ये टिकणार कशी?
लोकशाही ना, लोकशाही टिकवायला आहे ना, कारण का आम्ही मतदान करतोय, बरोबर आहे, पण आम्ही दिलेले नेते म्हणजे पुढारी, आता सुनेत्रा वहिनी असतील, अजितदादा असतील किंवा अजून राज्यातले वेगवेगळे असतील, पण ते विकले जातात ना.
बर, बरोबर,
त्यांचा खेळ कसा झाला IPL गत, आता सीझन आला 5 वर्षांनी की विकत घ्यायचं, जसे IPL वर्षानुवर्ष चालते तसं दर पंचवार्षिकला एक जण येतो या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षात, म्हणजे स्थानिक आहे.
बर,
आज आम्ही एखाद्या पक्षाच्या मागे आहे.
तो जर नेता दुसऱ्या पक्षात गेला, नेता गेलाय त्याच्या मागचा कार्यकर्ता हा काही गेलेला नाही.
बरोबर.
त्यामुळे आमच्या पुरंदर तालुक्यात सुप्रियाताई आली किंवा सुनेत्राताई आली, भविष्य आहे पुढचे दोघांचं. पण त्यांनी आमच्या पुरंदर तालुक्यात अजून विकास हा काहीच केलेला नाही.
बर.
बारामतीला पुरंदर तालुक्यातलं पाणी जातं, धरणाचा परिसर पुरंदर हद्दीत आहे, वीर धरणाचा पाणी जातंय बारामती इंदापूरला. आज तिकडे बागायती जमिनीत त्यांचा टन टन भर 10-10 20-20 टन एकरी उत्पन्न होते त्यांना ऊसाचं. आज आमची इथं कोरडवाहू जमीन आहे अख्खी, एकालाही पाणी प्यायला नाही. महिलांना आता यात्रेचा सीझन आलाय, गावात पाण्याचे आता टँकर आले. इथून मागे 4 वर्षात यात्रेच्या टायमिंगला कधी गावात पाणी नव्हतं. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्या आहेत, एकाही तरुणाला रोजगार नाही. फक्त IT उभं राहायची, पण IT उभं राहायला त्या दर्जाचं शिक्षण आहे का? आज 2 कॉलेज सोडले तालुक्यात तर त्याच्यापेक्षा मोठ्या दर्जाचं कॉलेज आहे का? पुण्यात जायचे तर एक शेतकरी कुटुंबातल्याला लाख रुपये फी द्यायला लागते. तुम्ही एखाद्या शैक्षणिक संस्था उघडा तालुक्यात. आज बारामतीत गेलं तर नुसतं बारामतीत 25 शाखा आहेत मोठमोठ्या विद्यापीठ, आज ते पुरंदरमध्ये का नाही? मग मतदानासाठी त्यांनी पुरंदरमध्ये काय यावं?
पण मला सांगा की तुम्ही म्हणताय की आता तुमचं म्हणणं मान्य आहे की तुमच्या ह्या ज्या अपेक्षा आहेत ह्या पूर्ण झाल्या नाहीत, राजकारणी फक्त सत्तेत येत आहेत आणि नंतर विकले जात आहेत किंवा तुमच्या पक्षांतर करतायत.
हा, त्यांच्या मतासाठी. हा,
पण जर समजा तुम्ही मतदानच केलं नाही तर हा लोकशाहीचा जो जी देशामध्ये लोकशाहीची जी आपण 15 ऑगस्ट 1947 ला जे स्वातंत्र्य आलं, देशामध्ये लोकशाही आली, ही जर लोकशाही टिकवायची असेल तर मतदान करणं तर गरजेचं आहे.
कारण का मतदान आहे ना, ऐका ना, कोणाला जरी गेलं तरी ती शेवटी नालायकच, त्याच्यापेक्षा दुसरं काय बोलू शकत नाही.
कुणाला तरी तुम्हाला सत्तेत पाठवावं लागेल.
कारण का आजपर्यंत जे झालंय ना ते कोणालाही करा, ते जर पलटत राहिल्यावरती कोण भाजपमध्ये, कोण सेनेत, कोण उद्धव बाळासाहेब ठाकरे, ते आपण मतदान दाबायचं एकाला, आज एकाला, ते उद्या दुसरीकडे गेलं, त्याचा काय अधिकार आहे आपल्याला?
म्हणजे नेत्यांच्या सारख्या पक्ष.
त्यापेक्षा न केलेलं बरं आहे ना.
हा,
एक मत तर वाईट नाही गेलं, पापात तर भागीदार नाही झालो आपण, तेवढंच समाधान राहील. याला आपण या नेत्याला निवडून दिलं, पण ते गेला दुसऱ्या पक्षात, त्यापेक्षा नाही केलं आपलं बरं आहे ना. याला निवडून बी नाही दिलं, मतदान बी नाही केलं. आज काय आपलं घर कोण चालवत नाही, इलेक्शन आलं तरी कोण आमचा किराणा भरून देत नाही. त्यामुळे मतदान करायचं न करायचं आपला अधिकार आहे, लोकशाहीने दिलाय, पण आपल्याला मान्यच नाही ते कोणाला निवडून द्यायचे, त्यापेक्षा आपलं बरं आहे.
आता कुठला पक्ष सत्तेत आहे तुम्ही सांगू शकता का?
आता महायुती सत्तेत आहे.
पक्ष सांगा मला कुठला. मी काय विचारतोय, तुम्ही पत्रकार आहे, कुठला पक्ष सत्तेत आहे?
अगदी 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 अगदी. पक्ष तर कोणता स्वतंत्र सत्तेत नाहीये, तिन्ही पक्ष, चारही पक्ष.
कुठला आहे? बरं ठीक आहे, कुठला पक्ष आहे तो?
तुम्ही सांगा मला, पक्ष आता महायुती सत्तेत आहे.
मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही पत्र. बरं, महायुतीत कुठला पक्ष आहे?
महायुती आता एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, भाजप आहे.
हा, शिवसेना आहे, बरोबर आहे. ऐका, शिवसेना, लोकांनी शिवसेना निवडून दिली, सत्तेत शिवसेना आहे, आहे का?
बरोबर आहे ना.
आहे.
मुख्यमंत्री कोण आहे?
विरोधात शिवसेना आहे का?
उद्धव ठाकरेंची ना.
मला ते नका सांगू. लोकांनी ज्यावेळेस पहिलं मतदान केलं, उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदेला केलं का?
अगदी बरोबर,
कुणाला केलं?
शिवसेनेला केलं.
शिवसेनेला. मग सत्तेत शिवसेना आहे, विरोधात आहे.
अगदी बरोबर आहे ना. विरोधात पण शिवसेना
सत्तेत राष्ट्रवादी आहे, विरोधात राष्ट्रवादी आहे.
आहे.
मग कुणाला मतदान करू?
अगदी बरोबर.
मतदान कोणाला करू? राष्ट्रवादीला करू का शिवसेनेला करू? म्हणजे तुम्ही मतदान केलेला पक्ष सत्तेत पण आहे आणि विरोधात पण आहे, मग मतदान कोणाला करायचं? तुम्ही पत्रकार आहे.
मुद्दा अगदी रास्त आहे, मुद्दा अगदी रास्त आहे यांचा की मतदान कुणाला करायचं. अगोदर यांनी राष्ट्रवादीला जर मतदान केलं असेल तर राष्ट्रवादी सत्तेत पण आहे, विरोधात पण आहे. शिवसेना सत्तेत आहे, विरोधात आहे. एकंदरीत काय की मतदार आता विचारतायत प्रश्न की आम्ही मतदान नेमकं कुणाला करायचं. पुरंदर तालुक्यातील bhivari येथील अतिशय बोलक्या अशा आणि अभ्यासपूर्ण अशा प्रतिक्रिया या दोन नागरिकांच्या आहेत की ज्या खरंच राज्यामध्ये विचार कराव्यात अशा पातळीच्या या प्रतिक्रिया आपल्याला मिळालेल्या आहेत. ताई नमस्कार. आता 7 तारखेला येत्या लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडतीये, तर तुम्हाला भावी खासदार निवडून द्यायचा आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण व्हावेत भावी खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
खासदार असं कोणी व्हावं असं वाटत नाही, कारण की जे व्हावं ते दुसऱ्या पक्षात. आम्ही ज्याला निवडून देईन ते त्या पक्षात थांबतच नाही. आम्ही ज्याला निवडून देईन ते दुसऱ्या पक्षात पक्षांतर करते. मग आम्ही मतदान द्यायचं तरी कुणाला द्यायचं? हा, आम्ही जरी सुनेत्रा पवारला दिलं तरी ते भाजपाला जाणार आहे. आज देशाची काय वाट लागलेली आहे, काय लोकांची जी विचार करण्याची हीच पातळीच बदलून टाकलेली आहे लोकांनी. जसं काय त्यांना वाटतं की आपण करतोय ते चांगलं करतोय. आणि मग लोकांनी जे मतदारांनी तुम्हाला जे निवडून दिलंय, तुम्हाला कशासाठी निवडून दिलंय की बाबा गावाचा विकास व्हायला पाहिजे, देशाचा विकास व्हायला पाहिजे. तुम्ही विकास करताय तर कुठल्यासाठी करताय? गोरगरिबांसाठी काय विकास आहे तुमचा? सगळ्या श्रीमंत लोकांसाठी तुम्ही विकास करताय, मग तो विकास आमच्या काय कामाचा आहे? आज इथं हे करसान, इकडनं रिंग रोड काढसान, तिकडनं विमानतळ काढसान, इकडनं काहीतरी करसान, मग ते करताय ते कुणासाठी करताय? तुम्ही मोठ्या लोकांसाठी करताय, मग गरिबांचा काय विचार करताय तुम्ही?
एक महिला म्हणून भावी खासदारांकडून काय अपेक्षा आहे तुमच्या? गृहिणी महिला की काय अडचणींना आता सामोरं जावं लागतंय? तुम्हाला असं वाटतंय की खासदार म्हणून जर केंद्रामध्ये ते जर गेले तर तुमच्या आता ज्या समस्या आहेत की ज्या त्यांच्याकडून सोडवल्या जाव्या असं वाटतं तुम्हाला? कारण दोन्ही कॅन्डिडेट जे आहेत ते ज्या मेन जी स्पर्धा आहे दोघींमध्ये त्या दोन्हीही महिला आहेत. तुम्ही देखील महिला मतदार आहात. तुम्हाला काय वाटतं की एक महिला म्हणून जर समजा त्या खासदार म्हणून निवडून गेल्या तर तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
जरी त्या निवडून गेल्या आणि जरी ते म्हणजे खासदार झाल्या, कोणी का होईना, सुप्रियाताई सुळे होते नाही तर सुनेत्रा पवार होते, याच्याशी काही हे नाही. पण ही जी महागाई वाढलेली आहे, आजचा सिलेंडर 400 रुपयाचा जे 1200 रुपयाला आम्ही घेतोय तो सिलेंडरचा एक वीज बिलात 4% वाढ झालेली आहे, परत अजून लाईट बिलामध्ये वाढ झालेली आहे, परत अजून आपलं जे राशन आम्हाला जे हे काय आमचं 5,000 जे राशन व्हायचं ते आता 10,000 रुपये राशनला लागते. मग काय करणार आहे आम्ही आता? महिलांना काम धंदे पण नाहीयेत जास्त, गृह ह्याचे काहीच हे नाहीये. सरकारकडनं काय येतंय की बाबा जे महिला जे घरी बसून राहतात त्यांच्यासाठी काय करताय सरकार? सरकार महिलांसाठी काहीच करत नाहीये ना.
पण केंद्राकडून तर सांगितलं जातंय, राज्य सरकारकडून सांगितलं जातंय की महिलांच्या बाबतीत योजना आल्या, महिलांना सक्षम केलं जातंय, महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात.
कुठं पण त्या दिसत नाहीये ना, ते दिसायला पाहिजे ना. आता अख्ख्या गावात कुठल्या महिलांना रोजगार आहे विचारू द्या, कुठं कुठं गावतंय तुम्हाला? जे जिथं जे अख्ख्या पूर्ण गावात हिंडा, जे एक लय झालं तर एखादे दोन महिला आशा वर्कर आहेत, बाकी काय आहे? आशा वर्कर पण रात्रून दिवसाच्या सेवा आहेत, त्यांना काय करणार आहेत मग? का कुठल्या काय आहे सुविधा की त्या महिला त्याच्यात ते पुढाकार घेऊन करतील म्हणून? काहीच नाहीये.
तुमची अपेक्षा काय आहे? सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे? भावी खासदार कोण हो?
आम्ही जरी अपेक्षा काय केली तरी जे वरून व्हायचं तेच होणार आहे.
तरी तुमच्या मनातला खासदार कोण?
नाही नाही, खासदार आम्ही तर आम्ही मनात ठेवू कुणी की बाबा सुप्रियाताई सुळे ठेवू, उद्या त्यांचं काय खरं आहे की बाबा ते जाणार नाहीत म्हणून.
म्हणजे नेते पक्ष बदलतात म्हणून तुम्ही नाराज आहात.
हा, नेते पक्ष बदलतात, जे ठाम विचारावर नेतेच नाही तर आमच्यासारख्या नागरिकांनी करायचंच काय? काय करणार आहे बार जे आहे ते समजा मतदार आहे, मतदारांनी काय करायचं? इकडे गेला तरी तो फाटतोय आणि तिकडे गेला तरी तो फाटतोय, कुठे जाणार आहे? मतदारांनी जायचं कुणाकडं? तुम्ही जर आता एकाच घरात जर दोन दोन पक्षासाठी लढणार तर आम्ही समजा असणार कुठलं सुप्रियाताई सुळेचे किंवा असणार सुनेत्रा पवारचे, तर देणार मतदान कोणाला? एकाच घरात दोन मतदान कसं करायचं? हा,
मग तिसरा कॅन्डिडेट आहे ना, भागवत उभे आहेत, महेश भागवत.
असतील ना, सगळे उभे राहतील, पण आमच्यासाठी कोण काय करणार ते आम्हाला महत्वाचं ना, बाकीचं आम्हाला काहीच महत्वाचं नाही. जे आमच्यासाठी काय करणार आहे त्याच महत्व आहे.
म्हणजे तुमच्या अपेक्षा जे पुऱ्या करतील ते भावी खासदार व्हावेत असं वाटतं.
हा हा.
7 मे 2024 ला लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडते. भावी खासदार निवडून देणार आहात. जे उमेदवार उभे आहेत त्यापैकी मुख्य जी लढत मानली जाते ती सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये मानली जाते. तुमच्या मनातला भावी खासदार कोण, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
आता पुरंदरच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने जो प्रयत्न करेल त्याला आम्ही मतदान करणार आहे. आमचा पाण्याचा मुद्दा आहे आणि आमच्या विकासाच्या दृष्टीने रोजगार, विमानतळ आणि राष्ट्रीय बाजार हे जे मुद्दे जो तडीस नेईन त्याला आम्ही मतदान करणार.
भावी खासदार कोण व्हावेत असं वाटतं, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
ऐका ना सर, माझं असं वैयक्तिक मत आहे, जर बारामती लोकसभेचा विकास व्हावा असं वाटत असेल तर सत्तेच्या विरोधात नाही राहिलं पाहिजे. जी वरती सत्ता आहे, निधी भरपूर प्रमाणात उपलब्ध होतो. विरोधी बाकावरती बसला तर निधीचा तुटवडा येतो. त्याच्यामुळं आपण तरी सत्तेतला म्हणजे नाही का दूरदृष्टीचा विचार केला तर सत्तेतला माणूस निवडून दिला पाहिजे. नाही पक्ष बिक्ष कोणत्या दृष्टी.
पण आता तुम्ही म्हणता सत्तेतला माणूस निवडून दिला पाहिजे, पण मग या अगोदरच्या खासदारांवरती नाराज आहात का तुम्ही?
तसं पाहिलं तर 15 वर्षाच्या दृष्टीने विकास हा झालेलाच नाही.
काय अपेक्षा आहे तुमची, म्हणजे एक तरुण मतदार म्हणा किंवा भिवरीकर पुरंदरकर म्हणून तुम्हाला काय वाटतं की ह्या गोष्टी झाल्या नाहीत, त्या होणं अपेक्षित होत्या?
उदाहरणार्थ सांग बघा तुम्ही, पुरंदर तालुक्यामध्ये एकही प्रकारचा कुठलाही म्हणजे मोठ्या दर्जाचा कारखाना किंवा तरुणांना रोजगार, उदाहरणार्थ आता पुरंदर तालुक्यातली 60% तरी जमीन गेलेली असेल, ती का गेली जमीन? तर शेतीला पाणी नसल्यामुळे गेली. लोकांनी जमीन का विकली? जर लोकांच्या जमिनीत ऊस पिकला असता तर त्याला बरोबर भरपूर प्रमाणात पैसे मिळाले असते, पण तो निधीच उपलब्ध नाही झाला, पैसाच नाही झाला, पाणीच नाही. तालुक्यात कोणत्याही भागात कॅनेल फिरलेले नाहीयेत. जर बारामतीचा विकास बघितला तुम्ही आणि पुरंदरचा, कोणत्याच तोडीत बसत नाही. मग आमच्या जमिनी गेल्या, याला कारणीभूत कोण? जर पाणी मुबलक असतं तर लोकांनी जमिनी विकली असते का? दूरदृष्टीचा विषय आहे. आपण कोणावरती टीका नाही करत किंवा काय करत नाही.
बरोबर, अगदी. हा हा बरोबर बरोबर.
आपल्याला पाणी मिळालं नाही, एवढ्या वर्ष आपण वंचित राहिलो. एवढ्या वर्ष आमच्या ज्या बांधवांच्या जमिनी गेल्यात, का गेल्या? कुणाला तरी पोराला शिक्षणासाठी पैसे पाहिजेत, ते पैसे नाही मिळाले. मग त्याच्या घरच्यांनी काय केलं, काढ 2 गुंठे, काढ 4 गुंठे, ती जमीन विकली. शेतकरी जमीन मुक्त झाला, जमीन नाही राहिली त्याच्याकडं. तर तेच जर पाणी असतं, ऊस आला, पिकला असता, शेती झाली असती, ते दुसऱ्याच्या मोलमजुरीला जायची गरज नव्हती. याने त्याच्या आता आमच्या तालुक्यातली जवळजवळ 50-60% जमीन गेली. मग याला जबाबदार कोण धरायचा आपण? जर आणि लोक जमीन आज आमच्या गावाचं जरी उदाहरण घेतलं तर कितीतरी टक्के जमीन विकली गेलेली आहे, ती विकली गेली नसती. माझं असं म्हणणं आहे, विकासाला मत दिलं पाहिजे, पक्ष बिक्ष सगळ्या गोष्टी जाग्यावर झाला पाहिजे. आज तालुक्याचा विकास महत्वाचा आहे,
एकंदरीत विकास जो करेल तो खासदार तुम्हाला.
तो खासदार पाहिजे.